Panhala इथं पावनगड पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांना आज बिबट्याचं दर्शन झालं. पर्यटकांनी गाडीतून घेतलेला हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय. दुपारी 2:30 ते 3च्या दरम्यान या पर्यटकांना हा बिबट्या दिसला. यावेळी त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये गाडीमधूनच त्या बिबट्याचं चित्रीकरण केलं. सध्या सोशल मीडियावर हे फुटेज व्हायरल होत आहेत. Live मराठीसाठी पन्हाळाहून सचिन वरेकर.